नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत आपल्या ग्रामपंचायतची नोंदणी कशी करायची त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर सुरू करू. सर्वात प्रथम प्रत्येकाने पंचायत राज अभियान ज्याच्यावर आपल्याला नोंदणी करायची त्या साईटवर यायचं आहे. त्या साईटची लिंक जी आहे ती मी तुम्हाला आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ठीक आहे. वेबसाईटवर आल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही की ऑनलाईन अर्ज करा नावाचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपण आता ऑनलाईन अर्ज करावर क्लिक करणार आहोत. इथं पुढे चला किंवा पुढे वर आपल्याला क्लिक करायचं. नवीन एक विंडो ओपन होईल, त्याच्यामध्ये लॉग इनचं ऑप्शन आहे. आपल्याला लॉग इन करायचं नाही कारण आपण सगळ्यात आधी साईन अप म्हणजे नोंदणी करून घेणार आहोत. खाली बघू शकता तुम्ही की आपली नोंदणी करण्यासाठी ऑप्शन आहे. हा आपला नोंदणीचा फॉर्म आहे. नॉर्मली नोंदणी करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचा. जिल्हा आपला जो असेल तो निवडून घ्यायचा आहे, तालुका आपल्याला निवडून घ्यायचा आहे, गाव जे आहे ते आपल्याला टाईप करायचं आहे. स्वतःच्या हाताने तुमचं गाव जे आहे ते टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला ड्रॉपडाऊन लिस्टमधून आपल्या ग्रामपंचायतीचं जे काही नाव असेल ते ग्रामपंचायतीचं नाव आपल्याला निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपली लोकसंख्या निवडून घ्यायची आहे आणि इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. नॉर्मली प्रत्येक व्यक्तीने आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांचा मोबाईल नंबर टाकून त्याच्यावर ओ टी पी घ्यायचा आहे. कोणत्याही केंद्र चालकाने आपला स्वतःचा मोबाईल टाकायचा नाही आहे. ग्रामपंचायत जे काही अधिकारी आहेत आपल्या ग्रामपंचायतचे त्यांचा मोबाईल नंबर याच्यामध्ये टाकून नोंदणी करायची आहे, जेणेकरून ते प्रशासकीय अधिकारी म्हणून या वेबसाईटवर रजिस्टर होतील आणि त्यांच्या नावाने याच्यावर आपल्या ग्रामपंचायतचं लॉग इन जे आहे ते लॉग इन होणार आहे. ठीक आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की मी मोबाईल नंबर याच्यामध्ये टाकलेला आहे, ओ टी पीसुद्धा सेंड केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करणार आहोत तर ओ टी पी जो आपला मेसेज आलेला आहे तो मेसेज आपण आता चेक करणार आहोत आणि आलेला मेसेजमधला ओ टी पी याच्यामध्ये टाकून हे आपला मोबाईल जो आहे तो रजिस्टर करणार आहोत, जेणेकरून पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही लॉग इन विसरले किंवा एखादा पासवर्ड पासवर्ड जो असतो तो प जर फॉरगेट करायचा असला तर त्याच्यासाठी तुम्हाला हा मोबाईल उपयोगी पडेल. ठीक आहे. याच्यामध्ये चुकीचा कोणताही ओ टी पी घेत नाही, त्याच्यामुळे चुकीचा ओ टी पी टाकायचा नाही. जो तुमचा ॲक्युरेट ओ टी पी असेल तो त्याच्यामध्ये टाकायचा. त्याच्याशिवाय तुमची जे काही प्रोफाईल आहे ते जे आहे ते अप्रुव्हल होणार नाही. ठीक आहे. प्रोफाईल जे आहे तुमची जोपर्यंत ओ टी पी टाकला, तुमचा मोबाईल रजिस्टर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमची पुढची प्रोफाईल जी आहे ते तुम्हाला बनवता येणार नाही. ठीक आहे. तर व्यवस्थित प्रकारे तुमचा जो आलेला ओ टी पी आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी सक्सेस झालेला आहे. पुढे इथं तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचा ईमेल I D टाकायचा आहे. तर आपण आता ग्रामपंचायतीचा जो काही तुमचा ईमेल I D असेल, माझा जो आहे तो मी तुम्हाला टाकून दिला. ठीक आहे. सर्व माहिती तुम्हाला ओपन दिसत आहे कारण ही सर्व माहिती जी आहे ते गव्हर्नमेंटच्या सेन्सेस साईटवरून घेतलेली आहे. प्रत्येक व्यक्ती आपली ग्रामपंचायतची जे काही मेल I D असेल, गावाची आता लोकसंख्या टाकायची आपल्याला, जशी गावाची लोकसंख्या आहे जी सेन्सेसच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. आता महिलांची लोकसंख्या टाकायची आहे, पुरुषांची लोकसंख्या आता पुढे जाऊन टाकायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सेन्सेसच्या साईटवरून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही माहिती लपवण्यासारखी काही नाही आहे. त्याच्यानंतर कुटुंब संख्या आपण टाकलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर शेतकरी संख्या याच्यामध्ये टाकायची आहे. मतदार लोकसंख्या जी आहे ते आपण साईटवरूनच घेतलेली आहे. त्याच्यानंतर पासवर्ड दोन वेळा टाकून क्रिएट करायचा आहे. तर ह्या जी सर्व माहिती आहे ह्या आपण गव्हर्नमेंटच्या साईटवरून घेतल्या कारणाने कोणतीही माहिती लपवण्यासाठी इथं मी दाखवलेली नाही आहे. ठीक आहे. इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा केल्यानंतर नोंदणी करावर क्लिक करायचं आहे. नोंदणी करावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची नोंदणी आहे त्या इथं झालेली तुम्हाला दिसेल. हा तुमचा नोंदणी नंबर आहे, म्हणजेच हे तुमचं काय आहे तर वापरकर्त्याचं युजर नेम आहे. I D password already save आहे. याच्यामध्ये मी सेव्ह केल्यामुळे कॅप्चा टाकायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे तुमची मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत तुमच्या ग्रामपंचायतची नोंदणी तुम्ही इथं झालेली आहे असे तुम्हाला दिसेल. ठीक आहे. तर पुढचे टॅब अजून ओपन झालेले नाही आहेत. ते टॅब ओपन झाल्यानंतर त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा आपण पुढे घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ठीक आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक केंद्र चालक तसेच ग्रामपंचायत अधिकारी जे काय असतील ते प्रशासकीय अधिकारी सर्वांपर्यंत पोहोचा, जेणेकरून ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची नोंदणी कशी करायची याच्याबद्दलची माहिती त्यांना नक्कीच होईल. याच्यामध्ये येणारे पुढचे जे टॅब असतील ते आपण कशाप्रकारे भरू भरू शकतो ही सर्व माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहोत. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन एका विषयावर, ग्रामपंचायत संबंधी किंवा इतरही संबंधी. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.